नमस्कार सगळ्यांना. सूरज चव्हाण, आता त्यांची ओळख सांगायची काय गरज नाही बरं का. एक दोन शब्द बोलायचं तुम्हाला, मला राहूनच गेलं. तर भावा, जग जिंकलं भावा, जग जग. सगळे जे रे स्टार आहे ते त्यांना मागं टाकून एकटा गर्र दिशी एका सुरात पुढे गेलं भावा तू. तर मला राहूनच गेलं, त्याच्यामुळे बोलावंच म्हणलं जरा. आता विषय काय माहीत आहे का, थोडं पब्लिकला पण बोलतो आणि जर काय चुकलं माकलं, काय एखादा शब्द एक तिरका बिरका गेला तर आता माफी मागतो मनापासून. कारण काय होतं माहिती आहे का, बोलताना भ्रमात काय बोलतो काय कळत नाही आपण. तर आपल्याला बोलायचं सूरज चव्हाणबद्दल. आता आम्ही दोघं किंवा सगळे जे सोशल मीडियावर आहे ते एकमेकाच्या ओळखी असते त्या सर्रास, पण मेसेज वगैरे असतात. होतं काय माहीत आहे का, ही पब्लिक आहे का पब्लिक, सूरज चव्हाणची कमेंट वाचाय तुम्ही आदनमधनं, एवढ्या घाणघाण कमेंट टाकत होती लोक, एवढ्या घाणघाण, एखादं वाचणार रडावं लाजून लाजून, एवढ्या घाणघाण कमेंट काय काय लोक टाकत होती. पण तीच लोक आज तीच नसतील किंवा बहुतेक दुसरी असतील, पण कमेंट आता पण बघतोय मी सूरज चव्हाणच्या ID खाली इंस्टाग्रामला आहे, तर आता लय भारी भारी कमेंट येते त्या. तर ही पब्लिक कसं आहे माहिती आहे का, जिकडं मेवा तिकडं जाते ती. आता काय लोक त्यातली बी असतील वाईट वाईट पहिल्या कमेंट टाकणारी, पण तीच लोक त्याला भारी भारी कमेंट करते ती, कारण भावाने इतिहास रचला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रितेश दादांचं मनापासून आभार की तुम्ही एका गावाकडच्या मुलाला एक कुठं तर आपलं वास्तव्य निर्माण करण्यासाठी एक संधी निर्माण म्हणजे संधी दिली आपल्या सूरज चव्हाणला. लोकांच्या मनात ध्यानात पण असेल की बाबा बिग बॉसच्या कंटेस्टंटमध्ये आपला सूरज चव्हाण पण झळकल त्यात, पण भाऊ असं काय गेला. आणि तुम्हाला सांगतो सूरज चव्हाणचं ही काय डमी वगैरे नाही बरं का, की सूरज चव्हाण नाटकं करत असेल किंवा काही लोक म्हणते ते आता पण की आता फेमस व्हायसाठी भाऊ लय साधा भोळं वागायला लागला कुठं काय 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 काय, पण तसं काय नाही. सूरज चव्हाण खरंच साधा मुलगा आहे, त्याला वडील नाही, आई नाही, पाच बहिणी आहे त्या, जिकडे तिकडे गेल्या, ही भाऊ एकटाच. मग ही असा कोणाचं बघून म्हणजे शिकणार तर कोणाचं बघून की खोटं वागावं. ही भावाचं कसं आहे माहिती आहे का, आता भावानं सांगितलं की त्याला मोबाईल धरायला चुकून नसते. आता काही लोक कसे असतात माहिती आहे का, लय भाऊ फेमस आहे, कशाला याच्या नादी लागायचं, लय भाव खाते, ह्याव करतंय त्याव करतंय. सूरज चव्हाणने सांगितलंय लोक मला सपोर्ट करत नव्हती, ह्याव करत नव्हती. आता ती लोक आपल्याला माहीत नाही, पण आता एखादा माणूस फेमस आहे म्हणल्यावर आता त्याला मोबाईल धरायला कोण नाही म्हणले, बारीक बारीक लेकरं कोण शाळेत येणारा व्हिडिओ काढून घेत होता. पण ज्या लोक खरंच जर लोक सपोर्ट जर करत असती तर भावाचा व्हिडिओ काढला असतं, सपोर्ट केला असता, पण नाही तसं. माणसं कशी आहेत माहिती आहे का, एखादा माणूस पुढे चाललाय म्हणलं पाय खेचणारे असते ती, पण भावानं पाय वाडा नाहीतर नक वाडा नाहीतर खोरक्या वाडा, थांबलंच नाही भाऊ. हा सुर एका सुरात जी गेलंय भाऊ, डायरेक्ट टीव्हीवरच मराठी इंडस्ट्रीमध्ये गाजवून सोडले. आता भावाला पहिले ओळखतच होती, पण आता जेवढी आहे ती मोठी मोठी स्टाईल किंवा फिल्म पिक्चरमधली, भावाला कोण ओळखत नाही असं नाही. कारण भावाची स्टाईल अशी आहे म्हणताव, अगा ग ग असा गोलीगत का नाही धोकाची देतंय, धोका म्हणजे गोळीगत थर वेगळंच, त्याच्यासारखं कोणाला जमणार बी नाही. म्हणजे अक्षय कुमारचा बी एपिसोड झाला रविवारी, अक्षय कुमार एका डायलॉगमध्येच गाप, हे ह्याच्यासारखं आपल्याला जमणार नाही. <laughs> तरी अशी भावाची कारकीर्द आहे. भावानं किती नाव उठवा, शिवे द्या, कालवा करा, भाव थांबला नाही. तसंच सगळ्यांना आता शिकण्यासारखं आहे की काय बी म्हणा, काय बी करा, पण थांबायचं नाही. आपल्याला कुठं नाव करून दाखवायचं आहे. तर सगळ्यात thank you. भावाला सपोर्ट करताय, असं सपोर्ट करा. काहीतरी वोटिंगचं हाय वाटतंय ते जिओ सिनेमा मी पण घेतले ॲप, मी पण सपोर्ट केला आहे. जिओ सिनेमावर वोटिंगचं येतं ते OTT प्लॅटफॉर्मवर हाय सिस्टम, त्याच्यावर जावा, सपोर्ट करा. हो का, एखादा गरीब मुलगा मोठा होतोय, ती लई जणांच्या डोळ्यात खपतंय, पण तुमच्या खपू द्या, पण ती सहन करावं लागणार आहे तुम्हाला, जी कोण हेट करतंय त्याला. कारण एखाद्या माणसाचं असते, एखादा गरीब मुलगा लय मोठा व्हायला लागलाय, नाही त्याला ती पचतच नाही, पचणारच नाही ती. एखादा मुलगा मोठं होतंय म्हणल्यावर, पण तुला इलाज नाही भावा, तू किती जर रडला आणि काय खेटला आणि लय हेट केलं तर तुला ते पचवून घ्यावं लागणार आहे. कारण गरीब मुलगा एखादा मोठा का झाल्यावर त्याला काय काय सहन करावं लागतंय ते मी स्वतः अनुभवलंय. कारण मी पण काही दिवसापूर्वी लय गरीब होतो, लय म्हणजे मला साधं पत्र्या शेडमध्ये असताना कोबा करायला पैसे नव्हते, पण मी मोठा झालो, ते काही लोकांना पचलं नाही आणि अजून पण काय पचत नाही. त्याच्यामुळं पचवून घ्यावं लागतंय. एखादा गरीब मुलगा मोठा झाला, इलाज नसतो त्याला. तर भावाला सपोर्ट करा, लय भाव चांगला आहे. आता बघता हो, पुढे एपिसोड बघता हो, मी पण बघतोय, <laughs> मजा येते, भारी वाटते. तर असावं सपोर्ट द्या. सूरज चव्हाण आपलाच आहे. कमेंट फक्त वाईट वाईट करू नका. आता भरपूर वाचले कमेंट मी, पण नाही ते हेट जास्त ते पण काहीतरी दोन चार टाळके असतात त्यात, त्यांना पचत नसेल ते वाईट कमेंट टाकतील, पण त्याला काय फरक पडणार आहे भावाला. आता ती भाऊ लय लांब गेलाय, त्यामुळे तुम्ही मागं भुकत राहा, भाऊ असाच पुढे जाणार आहे. तर असा दोन शब्द बोललो सूरज चव्हाण आपल्या, मला राहत नव्हतं आतमध्ये, त्याला बोलावं, आज समोर तर बोलू शकत नाही आपण, लय मोठा झाले भाऊ, त्याच्यामुळं व्हिडिओच्या मार्फत भावाला बोलतोय. तर भावापर्यंत व्हिडिओ गेला तर भावा दोन शब्दाला आमच्या मान द्या. <laughs> असू द्या, असू द्या, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, भावाला सपोर्ट करा. Thank you.